नमस्कार, NEWS EKVIS Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न, त्या बोगस डॉक्टराची निष्पक्ष चौकशी करा, तक्रारदार सृष्टी येवले यांच्या पत्रकार परिषदेतून स्पष्ट आरोप. प्रकरण तई येथील बोगस डॉक्टरांच्या चौकशीचे.
ते सगळे लोक बोगस डॉक्टर आहेत. आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक आणि सरकारी औषधीसुद्धा सापडली. कुठे गेली मग औषधी? आणि माझ्याकडे पुरावे आहेत. याच्यावर माझा आरोप आहे डॉक्टर कैकाडे यांच्यावर की त्यांनी आर्थिक व्यवहार करून हा विषय दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोघांचीही चौकशी करण्यात यावी आणि योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
ह्या आहेत सृष्टी येवले. भंडारा जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील तई येथे ह्या राहतात. यांच्याच गावातील एका बोगस डॉक्टरांच्या चौकशी दरम्यान अर्थव्यवहार झाला असून चौकशी करणाऱ्यांकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा स्पष्ट आरोप सृष्टी येवले यांनी पत्रपरिषदेतून केला आहे.
डॉक्टर कैकाडे यांनी हे प्रकरण दडपण्यासाठी आर्थिक व्यवहार केलेला आहे, हा माझा सरळ सरळ त्यांच्यावर आरोप आहे. कारण बोगस डॉक्टर हरिभाऊ येवले यांच्या घरी जेव्हा यांनी धाड टाकली तेव्हा यांना सरकारी औषधी, ॲलोपॅथी औषधी आणि आयुर्वेदिक औषधी आणि सलाईनच्या बॉटल्स, यूज निडल्स सुद्धा सापडलेल्या आहेत.
तालुक्यातील तई येथील बोगस डॉक्टर हरिभाऊ येवले यांच्या तक्रारी संबंधाने चौकशी करताना तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून अर्थव्यवहार करून प्रकरण दडपण्याचा निष्फळ प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करीत त्या बोगस डॉक्टरांची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी तक्रारदार सृष्टी येवले यांनी दिनांक एकवीस मार्च रोजी आयोजित पत्रपरिषदेतून केली आहे. गत अनेक वर्षांपासून लाखांदूर तालुक्यातील तई येथील हरिभाऊ येवले व कुटुंबीय यांच्याकडे डॉक्टरकीची कसलीही डिग्री नसताना कुटुंबातील हरिभाऊ येवले यांचेसह पत्नी, मुलगा व सून यांच्याकडून स्थानिक तथा परिसरातील रुग्णांवर उपचार केला जात असून त्यांना आयुर्वेदिक व ॲलोपॅथिक औषधं देऊन रुग्णांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार सुरू होता. त्यामुळे येथीलच सृष्टी येवले हिने गतवर्षी वीस ऑक्टोबर रोजी जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांना याविषयी तक्रार करीत चौकशीची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर प्रकरणी चौकशीचे फरमान काढले, ज्याची चौकशी लाखांदूर येथील तालुका वैद्यकीय अधिकारी कैकाडे यांनी केली. या चौकशीनुसार चौकशी करणाऱ्या डॉक्टरांना केवळ आयुर्वेदिक औषधी साठा मिळाल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी कैकाडे यांच्याकडून मिळाली होती.
मात्र ही चौकशी बनावट असल्याचा आरोप करीत चौकशी करणारे तालुका वैद्यकीय अधिकारी कैकाळे यांच्याकडून अर्थकारण करून हा प्रकरण दडपण्याचा निष्फळ प्रयत्न केला जात असल्याचा आरोप तक्रारकर्त्या सृष्टी येवले यांनी केला आहे. तसेच तक्रारकर्त्यांना चौकशी संबंधाने सूचना न देता चौकशी कशी केली, चौकशी दरम्यान आयुर्वेदिक औषधांच्या साठ्यासह शासकीय औषधी व सलाईन सुद्धा त्या ठिकाणी मिळाल्या असल्या तरी डॉक्टर कैकाळे यांनी प्रलोभनातून आयुर्वेदिक औषधी मिळाल्याचे निष्पन्न करून प्रकरणावर पांघरून घालण्याचा प्रयत्न चालविला असल्याचा आरोप सुद्धा तक्रारकर्त्या सृष्टी येवले यांनी पत्रपरिषदेतून केला आहे. त्यामुळे या सबंध प्रकाराची निष्पक्ष चौकशी करावी, तसेच बनावट चौकशी अहवाल सादर करणारे डॉक्टर कैकाळे यांची सुद्धा चौकशी करण्याची मागणी सृष्टी येवले यांनी पत्रपरिषदेतून केली आहे. या प्रकरणात तक्रारकर्त्या सृष्टी येवले यांनी हरिभाऊ येवले यांच्यासह त्यांची पत्नी, मुलगा व सून यांच्यावर विना डॉक्टरी डिग्रीने प्रॅक्टिस करीत असल्याचा आरोप तक्रारीतून केला होता. त्यानुसार तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कैकाळे यांनी जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांच्या आदेशानुसार चौकशी केली खरी, मात्र तक्रार चौघाची असताना चौकशी एकट्याचीच का केली हा प्रश्न उपस्थित केला आहे. सदर प्रकरणी हरिभाऊ येवले यांच्याकडे आयुर्वेदिक डिग्री असल्याचे हरिभाऊ येवले स्वतः सांगतात. मग त्यांच्याकडे जर आयुर्वेदिक डिग्री असेल तर चौकशी अंती डॉक्टर कैकाळे यांनी आयुर्वेदिक औषधी साठा जप्त का केला हा प्रकार चौकशीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. या संबंध प्रकरणाविषयी विचारणा करण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी कैकाळे व जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. आता या प्रकरणी नेमकी वास्तविक परिस्थिती काय आहे याची पडताळणी करण्याची मागणी तक्रारदार सृष्टी येवले यांच्यासह जनतेकडून केली जात आहे. त्यामुळे आता यात काय निष्पन्न होते हे बघण्यासारखे राहील.
माझं नाव सृष्टी येवले. मी कंप्लेंट केली होती बोगस डॉक्टर हरिभाऊ येवले यांच्या विरोधात. तई तई येथे त्यांचा हा बोगसचा व्यवसाय सुरू होता. मी त्यांच्या अगेन्स्ट कंप्लेंट केली होती आणि जवळपास वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मी कंप्लेंट केली होती. त्याच्यानंतर पाच महिन्यांनी जवळपास धाड टाकली तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी आणि त्यात त्यांना आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक आणि सरकारी औषधीसुद्धा सापडली. पण त्यांनी कसं केलं आहे म्हणजे वीस फेब्रुवारीला त्यांनी धाड टाकली, त्याच्यानंतर जवळपास तेवीस दिवसांनी मला अहवाल आला त्याचा आणि त्यात त्यांनी असं लिहिलं आहे की त्यांच्याकडे फक्त आणि फक्त आयुर्वेदिक औषधी होती, ॲलोपॅथिक सापडली नाही आणि सलाईन लावताना कोणी सापडलेलं नाही, त्यांनी असं सांगितलं. आणि याच्यावर माझा आरोप आहे डॉक्टर कैकाळे यांच्यावर की त्यांनी आर्थिक व्यवहार करून हा विषय दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरळ माझा एवढा एक आरोप आहे त्यांच्यावर.
हरिभाऊ येवले यांच्यासोबत त्यांचा काही आर्थिक व्यवहार झाला असावा.
तुम्ही कशावरून म्हणता की त्यांना म्हणजे ॲलोपॅथिक आणि सरकारी औषधी मिळाली म्हणून?
तिथे जेव्हा धाड टाकली तेव्हा त्यांना आय आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक आणि सरकारी औषधीसुद्धा सापडली आणि त्याच्यासोबतच सलाईनच्या बॉटल्स, यूज नीडल्स सापडल्या. हे तिथे काही लोक होते ज्यांनी बघितलं आहे स्वतः तिथे काय काय त्यांनी जप्त केलं आहे. एवढी सगळी औषधी जप्त केल्यानंतर सुद्धा ते म्हणतायत की आर आयुर्वेदिकच सापडली आहे फक्त. असं कसं होऊ शकते? आणि माझ्याकडे पुरावे आहेत की ते फक्त आयुर्वेदिक नाही तर त्यांच्याकडे ॲलोपॅथिक औषधीसुद्धा चालत होती. ते सलाईन लावतात, इंजेक्शन्स लावतात, सगळ्या गोष्टींचा माझ्याकडे पुरावा आहे.
आता नेमकी तुमची काय मागणी आहे?
मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तालुका आरोग्य अधिकारी जे होते डॉक्टर कैकाडे यांची आणि बोगस डॉक्टर हरिभाऊ येवले यांची दोघांचीही चौकशी करण्यात यावी आणि योग्य ती कारवाई झाली पाहिजे. त्यांची पत्नी डॉक्टर हरिभाऊ येवले यांची पत्नी लता हरिभाऊ येवले, त्यांचा मुलगा प्रशांत हरिभाऊ येवले आणि त्यांची सून रानू प्रशांत येवले, हे सगळे लोक बोगस डॉक्टर आहेत. यांच्याकडे कोणतीही डिग्री नाही आहे, काही नाही आहे आणि तरीसुद्धा ते प्रॅक्टिस करतायत, लोकांना इंजेक्शन देत आहेत आणि माझ्याकडे या सगळ्या गोष्टींचा पुरावा आहे. डॉक्टर हरिभाऊ येवले हे तैला करत आहेत प्रॅक्टिस आणि त्यांचा मुलगा म्हणजे प्रशांत आणि सून रानू हे कधी गावी, कधी पालेपेंढरी, कधी गोसेला, तर कधी पिंपळगाव, अरेल पिंपळगाव इथे ते ते प्रॅक्टिस करत आहेत. डॉक्टर कैकाडे यांनी हे प्रकरण दडपण्यासाठी आर्थिक व्यवहार केलेला आहे, हा माझा सरळ सरळ त्यांच्यावर आरोप आहे. कारण बोगस डॉक्टर हरिभाऊ येवले यांच्या घरी जेव्हा यांनी धाड टाकली तेव्हा यांना सरकारी औषधी, ॲलोपॅथी औषधी आणि आयुर्वेदिक औषधी आणि सलाईनच्या बॉटल्स, यूज्ड नीडल्स सुद्धा सापडलेल्या आहेत. कुठे गेली मग औषधी? एवढं सगळं जप्त केल्यावर कुठे गेली? आणि तुम्ही हे सगळं का नाही बाहेर काढत आहात? आर्थिक व्यवहार झालाय तेव्हाच ना तुम्ही हे विषय दडपण्याचा प्रयत्न करताय तेव्हाच. तिथे आता आम्हाला त्यांनी इन्फॉर्मच नाही केलं. ऍक्च्युली तक्रार करता आम्ही आहोत, आम्हाला इन्फॉर्म करणं त्यांना त्यांना करायला पाहिजे होतं, त्यांनी केलंच नाही इन्फॉर्म. धाड टाकायच्या आधी सुद्धा आम्हाला आमचा त्यांच्याशी काही संपर्क नाही. आम्ही प्रयत्न करत होतो त्यांना विचारायचा, ते फोन उचलत नव्हते कैकाडे सर. आणि धाड जसं आम्हाला माहिती झालं की धाड टाकल्याच्या एक दिवसानंतर माहिती झालं की काल धाड टाकली, धाड पडली. आम्ही त्याच्यानंतर त्यांना कॉल केला की सर काय झालं विचारायसाठी कॉल, ते फोनच उचलत नव्हते. त्यांनी फोन उचलणं बंद केलं. आता मला म्हणजे धाड टाकल्याच्या बरोबर तेवीस दिवसानंतर.
अहवालामध्ये
त्यांनी मला तिथे असं लिहिलेलं आहे की त्यांच्याकडे आयुर्वेदिक औषधीचा साठा सापडलेला आहे आणि ॲलोपॅथी सापडली नाही आणि ते खूप वयस्क आहे, त्यांची प्रकृती ठीक राहत नाही, त्याच्यामुळे हे आम्हाला ॲलोपॅथी सापडली नाही म्हणून आम्ही बस तेवढंच सापडलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. त्या त्यांच्या कुटुंबात कुटुंबावर आरोप केला होता.
हो.
मग फक्त हरिभाऊ येवले यांची चौकशी कशी झाली? मुलाची व्हायला पाहिजे होती, सुनेची व्हायला पाहिजे होती, बायकोची व्हायला पाहिजे होती, का नाही झाली?
हां. ते कुठं प्रॅक्टिस करतात?
बायको इथेच होती. आणि प्रशांत, मुलगा प्रशांत आणि सून रानू हे सुद्धा कधी गावी तर कधी बाहेर गावी अशी प्रॅक्टिस करत होते. यांना काहीही नॉलेज नाहीये. आणि हरिभाऊ येवले यांच्या विरोधात याच्या आधी सुद्धा काही वर्षांआधी कंप्लेंट झाली होती बोगस डॉक्टरची, पण तेव्हा सुद्धा हे प्रकरण दाबण्यात आलं होतं. आता ते कसं दाबलं, काय दाबलं ते मला नाही माहिती, पण त्यांनी ते तेव्हाही प्रकरण दाबलं होतं, तेव्हाही ते प्रकरण दाबण्यातच आलं होतं. हो, याच्या काही वर्षांआधी एकदा कंप्लेंट झाली आहे त्यांची आणि ॲक्च्युली ते मला नाही माहिती, पण झाली
कोणी केली होती ते ते कंप्लेंट कोणी केली होती?
पण गावातूनच केली होती.
होती. हो, ॲक्च्युली हे सगळं गावातील लोकांनी करायला पाहिजे.
ऐकण्यास ऐकण्यात आहे.